हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मीही मस्त आहे.
ही बघा, आम्ही बससाठी थांबलेलो होतो पण बस काही आलेली नाही.
तर पुन्हा एकदा माझ्या
आम्ही निघालेलो आहोत बारशाला.
व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे.
कुणाच्या सांग लवकर इथं. कुणाच्या बारशाला?
आणि त्याचं नाव तुम्हाला माहीतच आहे, Gauri Magar.
बारशाला नाही, आत्तीच्या आत्तीच्या बाळाच्या बारशाला निघालो आम्ही.
तर तुम्ही सगळेजण खूप आतुरतेने या व्हिडिओची वाट बघत असाल असं मला मनापासून वाटत आहे.
म्हण, बोल की, बोल की, अगं बोल.
आणि तर तो व्हिडिओ येत आहे तुमच्यासाठी.
आणि खूप वेळ झाला आम्ही थांबलेलो आहे बससाठी, पण बस आलेली नाही.
तर आम्ही निघालेलो आहोत आमच्या पिल्लूच्या बारशाला. तर तुम्हाला माहीतच आहे, माझी भाची आहे आणि तिच्या बारशाला आम्ही निघालेलो आहोत.
आम्ही आता चालत निघालेलो आहोत. हा.
आणि आम्ही बसचा खूप वाट बघितली, पण खूप वेळ झाला तरी बस काही आली नाही. म्हणून बघा आम्ही रस्त्याने चालत 1.5-2 किलोमीटर जास्तच अंतरावरती आम्ही चालत गेले.
हा बा.
ह्या माझ्या जाऊबाई, ह्या सासूबाई आणि हे माझे सासरे आहेत आणि ही जावेची माझ्या मुलगी आहे छोटीशी.
तिथं येतो तुम्ही नाही चालत गेलेलो.
तर बघा ती कशी तुरू तुरू चालत आहे, पळत आहे. आम्ही बसलो होतो तर ती ऐकतच नव्हती, बोला चला पटकन आपण चालत जाऊया. आम्ही 2 तास तरी बसची वाट बघितली पण बस काही आली नाही. आता बघू इथून पुढे कसं होत आहे. आणि आम्ही चालत निघालो आहोत.
चालतंय, तुम्ही पण चला, बारशाला निघालेलो आहोत आम्ही. बोल की, बोल की.
बघा 2-2.5 किलोमीटर एकटीच कशी पळत होती. आणि एवढं आम्ही चाललो तरी अजूनसुद्धा बस आलेली नाही. आणि ऊन खूप म्हणजे खूप कडक ऊन आहे, उन्हाळा आहे त्याच्यामुळे. तर थोड्या अंतरावर आता आम्हाला इथं बस भेटलेली होती, ती रिटर्न गेली. तर आम्ही आता बसमध्ये बसलो. बस आलेली आहे 11:15 वाजता आणि आम्ही घरातून 9 वाजता निघालेलो होतो आणि बस आम्हाला 11:15 11:30 वाजता भेटली. तर आम्ही आता बसमध्ये बसलेलो आहोत आणि निघालेलो आहोत. तर ब्लॉग कंटिन्यू करा. बघा आमच्या नक्की बाळाच्या बारशाचा ब्लॉग. आणि बसमध्ये फक्त आम्ही चौघेजणच आहोत. आणि खूप कंटाळासुद्धा आलेला होता वाट बघून बघून बसची. आणि उन्हात चालूनसुद्धा खूप दमलेलो होतो. तर फायनली आम्ही पोचलेलो आहोत. ही आहे बाळाची मम्मी म्हणजेच माझी नणंद. तर बारशाला सुरुवात झालेली आहे. तर डेकोरेशन बघून घ्या. डेकोरेशन खूप म्हणजे खूप छान आहे, मस्त केलं होतं. मला तर खूप म्हणजे खूप आवडलं डेकोरेशन. आणि इथे बाळाच्या मम्मीची ओटी भरत आहेत, ते पाळण्याखाली बसून ओटी भरतात. ते डेकोरेशन बघा, खूप म्हणजे खूप मस्त वाटत आहे की नाही. हे असं डेकोरेशन केलं होतं. आणि खूप गडबड झाली तरीसुद्धा छान मेकअप झालेला होता आणि छान दिसत आहेत आमच्या ताई.
तर ह्या दोघी बसलेल्या आहेत त्या बाळाच्या आत्या आहेत. पुढच्या आहे ती छोटी आणि पाठी बसलेली आहे ती बाळाची मोठी आत्या आहे. तर बारशात आत्या म्हणजे खूप महत्त्वाचं एक आत्यांचं खूप महत्त्वाचं जबाबदारीचं काम असतं आत्या. आणि खरंच मला खूप म्हणजे एवढं डेकोरेशन आवडलं ना, आणि तुम्हालासुद्धा डेकोरेशन कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगायचं आहे आणि कमेंटसुद्धा नक्की करायच्या आहेत. त्याच्यानंतर इकडे सगळ्या बारशाला आलेल्या महिला बसलेल्या होत्या आणि हा माझा छोटा भाचा आहे, मध्ये मध्ये लुडबुड करत होता. तरी ते ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू झालेला होता. ड्रेस आणि जे काय आपण डाग वगैरे आणतो ते सगळे दिलेले होते. इथे सगळ्या अशा महिला बसलेल्या होत्या, खूप महिला आलेल्या होत्या. आणि मध्येच पावसाचं खूप मोठं वातावरण झालेलं होतं.
बाई शूटिंग करतेस का काय करतेस तू?
असं वाटलं की आता पाऊस येतोय की काय,
हो इकडे बघा चला. आत्या असू देत नाही बघ.
आणि सगळेच घाबरले होते आता पाऊस आला तर काय करायचं.
हो आत्या इकडे बघा जरा. आत्या इकडे बघा जरा. या दोन आत्या.
आणि ही बाळाची मोठी मम्मी आहे, म्हणजेच जाऊबाई.
ए, हिला दाखव जरा. पेलू
व्हिडिओ करते व्हिडिओ. मग तुम्हाला तर पहिल्यांदा घेतले. तर इथे आता नाव ठेवण्याचा कार्यक्रम चालू होईल.
काय
लागलं रड.
लव घ्या.
अंकुश घ्या. हा. लव अंकुश सहदेव महादेव.
सहदेव महादेव द्या. महादेव द्या.
हा बस.
अजून एकदा.
हा करा. लव घ्या, अंकुश घ्या. लव अंकुश.
परत परत तीच बोलले 3 वेळा ना.
राम घ्या. भरत घ्या.
परत काय?
काय नाही बस, आता मुलगी कंटाळलेली आहे.
हा, टाक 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 आता. टाकन करा कूर म्हणजे मग पाळणा म्हणायला येईल.
त्रास देऊ
ए, मी येऊ का इथं जरा? दिसली पाहिजे. आता इथं पिल्लू कंटाळलेलं आहे आमचं, थोडं रडायला लागलेलं आहे.
दिसणारच नाही. करा करा करा.
मामी सारा इकडे तुम्ही जरा आत. मामी हात सारा तुम्ही जरा. एकच मिनिट थांबा.
इथं लाईट आहे.
हे कळलंच नाही व्हिडिओ. डबल डबल अगं डबल की मावशे परत व्हिडिओ नाही.
परत परत एकदा पाच नाव ठेवतात. तुझं काय सांगता पण ठेवा. सांग काय नाव
काहीतरी आता हिंदवी.
बरं, आपलं सईची आयडिया.
घुगऱ्या घ्या, हिंदवीला खेळायला या.
सईच्या आवडीचं नाव ठेवलेलं आहे मी.
ए नाही नाही, ए नाही नाही, तुम्ही तुम्ही तुम्ही
द्या मी मोबाईल धरते.
नाही नाही नाही, तुम्ही आहे बरोबर आहे, मी नको.
आधी की तू बी आहे की ये ये.
नको नको नको, ए नको तर नाही नाही नाही, तुम्ही बस, ए तुम्ही बस बस, नको नको
तिला बोलव.
नको तर नको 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 तर नाही नको.
तर इथं नाव काय ठेवायचं त्याचं डिस्कशन चाललेलं होतं.
सई कोणाला तरी ठेवायचं होतं ना? बोलून पण येणार.
मावशे तिथंच थांब थांब.
काय रे? आवाज कसा येतो? हे सगळे दिसत जरा. पोरगी पण किती
पहिल्या दिवशी जन्मल बाळ, कळस सोन्याचा देतोय डाळ, पडला उजेड दोन्ही डाळ, दीपली नेत्र तिन्ही ताळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जू बाळा जू जू रे जू.
बाळा पुढे जाऊ नको बस.
कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जू बाळा जू जू रे जू. दुसऱ्या दिवशी गोरस अंग, जस जळकत आरशाच भिंग, नारी पद्मिनी बाळाची संग तान्या कृष्णावरती फिकी तिरंग जुबा जू जू रे जू. तान्या कृष्णावरती फिकी तिरंगा जुबाळा जू जू रे जू.
एक मिनिट.
तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायानो उठा, खारी खोबर साखर वाटा, धर्म केला मी नाही. त्या दिवशी बोलली बाई, कृष्ण जन्मला यमुना तळी, गवळणी मध्ये लावी तो कळी, गवळणी मध्ये लावी तो कळी, जुबाळा जुजू रे जू.
इथं बस.
गवळणी मध्ये लावी तो कळी, जुबाळा जुजू रे जू. पाचव्या दिवशी पाचवीचा राडा, राणी सटवाई विडीला धाडा, यशोदे मातेचा जीव झालाय थोडा, लिंब नारळ देवाला फोडा, तान्या बाळाची पिठई काढा, जुबाळा जुजू रे जू.
पोरगी तिथे पाळणा कधी झालं होतं तिथे. हो. ऐका ना, असं थोडा वेळ व्हिडिओ करा, मी जाते तिथे.
तान्या बाळाची पिठई काढा, जुबाळा जुजू रे जू. सहाव्या दिवशी कली सवार, बाळ जन्मला फुलाचा गजरा, राधा कृष्णाला घाली वारा, चला ईश्वरा आपुल्या घरा, जुबाळा जुजू रे जू. चला ईश्वरा आपुल्या घरा, जुबाळा जुजू रे जू. सातव्या दिवशी सातवीचा माल, तिथं सोनेरी मंडप लाल, चारी बाजूला चारी गोल, मधी चंदन होऊनी फुल, कृष्ण मांडीवर यशोदा डुल, जुबाळा जुजू रे जू. कृष्ण मांडीवर यशोदा डुल, जुबाळा जुजू रे जू. आठव्या दिवशी आठवीचा ताट, बुडल्या गवळणी 360, गोकुळ राजा
जावा तुम्ही, जावा आता. जावा की, व्हिडिओ काढायचा, जा पटकन. झालाय.
नाही.
नारळाचा पण व्हिडिओ गेला. जा की पटकन हळू.
वसुदेवाचे सोडवावे बंड, जुबाळा जुजू रे जू. दहाव्या दिवशी नारळ देवा हलवा सुंदरी, जुबाळा जुजू रे जू. नावे लावूनी हलवा सुंदरी, जुबाळा जुजू रे जू.
चला एवढे. ए ती काढ ग तिला हलके हलके जवळ जवळ. पाळणा म्हणणार आहे आता तुला. होय ग गौरी, पाळणा म्हणणार आहे आता.
आ मी
आम्ही म्हणणार आहे आता.
झोपली.
राम प्रभूंनी केला निर्धार, राम मुखाला पडला अंधार, गंगा माईला जोडिले कर जो बाळा जो जो रे जो, गंगा माईला जोडिले कर जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी झाले बोलणे, निश्चय केला सीता मायेन, गंगा माईला देह
जरा ह्यांचं आवाज येऊ
जो जो रे जो, देह गंगा माईला देह अर्पणा जो बाळा जो जो रे जो. 15व्या दिवशी जन्मले बाळ, बाळ जन्मले पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. गोविंद घ्या गोपाळ घ्या मना सयानो, गोविंद घ्या गोपाळ घ्या मना सयानो, नाव ठेवा नवसाच हा राजा देखना, नाव ठेवा नवसाच हा राजा देखना, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, हलके हलके जोजवा जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. पूर करा कानात हळूच बायानो, पूर करा कानात हळूच बायानो, बारशाचा सोहळा गुगळ्या वाटा ग, बारशाचा सोहळा गुगळ्या वाटा ग, आज कसा इंद्राचा दरबार ठेंगणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, हलके हलके जोजवा जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा.
जो रे जो.
दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरास लालाया परी, नऊ गाडीची दाशी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो, वाटा जो बाळा जो जो रे जो, उठा बायानो सुंदरा वाटा जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शिंगार, आले तानाजी मामा शेलार, असे शिवाजीला शोभे सदारा, जो बाळा जो जो रे जो, असे शिवाजीला शोभे सदारा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी बासरी केली, कन्यांची जाऊन आली, जय प्राप्ती दिली जो बाळा जो जो रे जो.
मोबाईलमध्ये मीच बघते.
जय प्राप्ती राजाला दिली जो बाळा जो जो रे जो. साऱ्या दिवशी लावून लळा, कानी कुंडल मोत्याच्या माळा, गंध केशरी कंपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. गंध केशरी कंपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवी करा जिजाबाईच्या.
तर ही एक प्रथा आहे की आरती वगैरे घेऊन विचारतात काय बघताय वगैरे. तर बाळाच्या पप्पांचं वगैरे नाव घ्यायचं असतं. तर ऐका, खूप छान वाटतं आणि एक प्रथा आहे.
काय बघताय? माणिक मोती. कुणाचे? हिरवं लिंबू बारसं, पाळण्याला आरसं, अतुलरावांच्या मुलीचं आज आहे बारसं. माणिक मोती. कुणाचे? हिरवं लिंबू बारसं, पाळण्याला आरसं, अतुलरावांच्या मुलीचं आज आहे बारसं.
हे बघा.
नाही चालणार.
तर आता बघा पिल्लूचं नाव काय आहे. तर आता आम्ही जेवण करायला बसलेलो आहोत. तर आमरस आहे, चपाती, डाळ भात, मटकीची भाजी, मिक्स भाजी होती, तळण पापड वगैरे होतं, ते अजून आलेलं नाही. तर हे बघा सगळे बसलेले आहेत जेवायला. आणि हे सगळे शेवट जेवायला बसलेले आहेत.
लास्ट पंगत आहे.
सगळे जेवून गेल्यानंतर सगळे फॅमिलीतले जेवायला बसले होते.
व्हिडिओ करते लास्ट पंगत.
तर हे बाळाचे पप्पा, बाकी सगळे घरातलेच आहेत.
दिसतंय दिसतंय.
खूप उशीर झालेला होता, 11 वाजलेले आहेत आणि हे सगळे जेवण करत आहेत.
लास्ट पंगत आहे. दी एंड केला. संपवलं.
तर अशा प्रकारे बाळाचं बारसं झालं. आणि ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. Bye bye.